Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नाशिक रोडला पुन्हा कोयता गँगची दहशत. एका तरुणावर कोयत्यानं जीवघेणा हल्ला, युवक गंभीर जखमी, तीन संशयित ताब्यात असून आठवडाभरात हल्ल्याची तिसरी घटना घडली आहे. नाशिक रोड उपनगर हद्दीत टोळक्यानं एका युवकावर जीवघेणा हल्ला केल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मुक्तिधाम पाठीमागील बाजू असल्यास हॉटेल मथुराचे संचालक हे नितीन हौसानंद सचदेव, राहणार देवळाली कॅम्प, हे गेल्या दोन महिन्यांपासून हॉटेल मथुरा चालवित असून त्यांच्याकडील राजवाडा देवळाली गाव येथे राहणारा डॅनियल उर्फ डॅनी थोरात हा वेटर म्हणून काम करत आहे. शुक्रवार दुपारी दोन वाजेच्या सुमारास मालक नितीन यानं डॅनी यास ग्राहकाकडे आणि कामाकडे लक्ष दे म्हणून सांगितलं. याचा राग घेऊन डॅनी यानं मालक नितीन सचदेव यांच्याशी कुरापत काढून वादिवाद करत शिवीगाळ केली आणि थांब तुला बघून घेतो असा सज्जड दम देत निघून गेला. थोड्याच वेळात सात जण हॉटेलमध्ये घुसले आणि थेट नितीन सचदेव हे काउंटरवर बसले असता त्यांना काही समजण्याच्या आत टोळक्यानं कोयता रोडने आणि इतर हत्यारानं जीव घेण्याचा उद्देशानं सपासप वार केले. अचानक झालेल्या हल्ल्यानं एकच धावपळ झाली. नितीन हा जीव वाचवण्यासाठी बाहेर पळाला आणि त्याच्या मागे हल्लेखोर पळाले. नितीन रक्ताच्या थारोळ्यात पडला होता. परिसरातील काही जणांनी नितीन याला नाशिक रोड येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे बिटको रुग्णालयात दाखल केलं. हॉस्पिटलमध्ये डॉक्टरांनी नितीन याच्यावर उपचार सुरू केले असून नितीन सचदेव याच्या डोक्याला मोठा मार लागला असून सुमारे पंधरा टाके पडले असल्याचं समजते. डॉक्टरांनी नितीन याचे एम आर आय आणि सिटी स्कॅन काढला असून रिपोर्ट आल्यानंतर कळेल की नितीन याला किती मारहाण झाली आहे. दरम्यान मारहाणीची खबर पसरताच व्यापाऱ्यांना हॉटेलकडे धाव घेत काही घडले याबाबत विचारपूस करत होते. मुक्तिधाम परिसरात सायंकाळच्या सुमारास अनेक टवाळखोर युवक कोयते घेऊन सर्रास फिरून फुकट खाऊन व्यापाऱ्यांवर दहशत करीत असल्याची चर्चाही परिसरात होती. हल्ला झाल्याचे समजताच नितीनचे नातेवाईक यांसह नितीन कार्डा, दिनेश साधवानी, प्रकाश धमेचा, रमेश भागवानी, उमेश दासवानी आदी कार्यकर्ते हॉस्पिटल आणि हॉटेलमध्ये मदतीसाठी पोहोचले. हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली आहे. नाशिक रोडला कोयता गँग सक्रिय झाली असून त्यांच्याकडून जीवघेण्या हल्ल्याची ही तिसरी घटना आठवडाभरात घडली आहे. काही दिवसांपूर्वी शिंदे गावात आणि सुभाष रोड येथील गुलजरवाडी कोयता आणि तलवारीनं टोळक्यानं हल्ला करून दोघांना जखमी केलं होतं. हल्ल्याची संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. घटनेची माहिती मिळताच उपनगर पोलीस घटनास्थळी दाखल झाले असून तातडीनं कारवाई करीत तीन संशयितांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आहे. पुढील तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहे. दरम्यान हल्ल्याप्रकरणी नाशिक रोड परिसरात कोयता गँग पुन्हा सक्रिय होत असून पोलिसांनी अशा गुंड प्रवृत्तीच्या समाजकंटकांवर कठोर कारवाई करून व्यापारी वर्गात असलेली भीती दूर करावी अशी मागणी व्यापारी करत आहे. वृत्त संकलन विभागासह मी मयुरी घोलप, Hindwi Swarajya News, नाशिक.
जो हमारा वेटर था वो टेबल छोड़ के बाहर गया था, तो उसको मैंने सिर्फ बोला, भाई कस्टमर चालू है तो तू बाहर मत जा, टेबल पे ध्यान दे, वो कस्टमर बुला रहा था। तो उसको लग गया मिर्ची। फिर उसके बाद वो काउंटर पे आके मेरे को गाली गलौज करने लग गया, तू तू करके, और बाप को भी, मेरे पिताजी को भी गाली दे रहा था। तो वो कारण से फिर उसने मेरे को बोला, तेरे को दिखा दे, तेरे को मार डालूंगा ये वो, और गाली गलौज करने लगा था। फिर वो गया और मेरे को पूरे गुंडे भेजा मारने के लिए, कोयते तलवार सब कुछ लेके वो आए थे हमको मारने।